हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ मंडळी, कशात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर हा व्हिडिओ आहे संडेचा. सकाळी मस्त गरम गरम पोहे केले होते, त्याच्यावरती मस्त लिंबू पिळून थोडेसे आपले जे बारीक शेव असतात ते घेतले आणि मस्त पोह्यांचा आस्वाद घेतला. पोटभर पोहे खाऊन झाले. त्याच्यानंतर थोडंफार मुलींसाठी पॅक केलं. थोड्या वेळानंतर घरातलं थोडं आवरलं. मुलींच्या आंघोळी वगैरे सर्व झाल्यानंतर आम्ही निघालो चेरीच्या शेतामध्ये. आमच्या घराच्या थोडं लांब एक छोटंसं शेत आहे, त्यामध्ये खू चार पाच असे चेरीचे झाडं आहे आणि चार पाच काहीतरी ॲपलची झाडं आहे. तर म्हटलं चला आपण बघून येऊया cherry कशा आल्या आहे. बऱ्याच वेळा आम्ही तिथून जातो तर बघतो तर खूप सारे लोक तिथं येतात आणि थोडेफार cherry काही खायचे असले तर खातात, नाही तर घेऊन जातात. तर आज आम्ही पण तिथं आलेलो आहे. वेदर छान होता, त्याच्यामुळे मग सायकलने चालू आहे. तर हे बघा, इथं आम्ही चेरीच्या झाडाजवळ आलेलो आहोत आणि खूप छान अशा चेऱ्या आलेल्या आहे. एकदम झाडा दुरूनच जर बघितलं ना तर एकदम असं लाल लाल कलरचे मस्त फळं आलेले तिथं दिसतात आणि एकदम खालपर्यंत चेरे त्यांना लागलेले आहे. खूप साऱ्या चेऱ्या आहे आणि चवीला पण खूप छान आहे. एक शेत आहे, त्यामध्ये असे काहीतरी पाच सहा झाडं आहेत चेरीचे आणि त्याच्यानंतर काही ॲपलचे आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारे अशा चेऱ्या लागलेल्या होत्या आणि मला ह्या चेऱ्या बघून आपल्याकडचे जांभूळ असतात त्यांची आठवण आली होती. खायला थोडे तसेच लागतात, थोडे असे आंबट गोड अशी या चेऱ्यांची चव असते. जे आपण मार्केटमध्ये cherry खातो बघा पानमध्ये टाकून, ती वेगळी असते आणि ही ही cherry वेगळी असते. याच मला असं वाटते की ह्याच ज्या कच्च्या चेऱ्या असतात यांचंच ती cherry बनवतात की काय असं, म्हणजे नक्की माहिती नाही असं मला वाटतं. पण खूप छान अशा पिकल्यानंतर एकदम डार्क कलर त्यांच्या झाल्यानंतर खूप छान गोड लागतात आणि खा एकदम खालीच असल्यामुळे ना मुली स्वतःच त्यांच्या तोडत होत्या आणि खात होत्या. आणि या झाडांखाली गवत खूप होतं, म्हणजे शेतच आहे ते एक आणि असं मेंटेन केलेलं नाही आहे, फक्त झाडं लावून सोडून दिल्यासारखं आहे. इथं खूप गवत होतं इथं, पण येणाऱ्या जाणाऱ्यांनी बरोबर झाडाखाली जाण्यासाठी वाट केलेली होती. साईड साईडची जी रस्त्याची झाडं आहेत त्यां त्यांच्यामध त्या म्हणजे तिथं जाता येते व्यवस्थित, पण आतमध्ये पण जी झाडं आहे ती लोकांनी तिथं जाण्यासाठी अशी पायवाट केलेली आहे. आणि ॲपलची पण तिथं झाडं आहे, पण अजून ॲपलचा सीझन आलेला नाही. मला असं वाटते ऑगस्ट ऑगस्टच्या काहीतरी एंडला ॲपल छान असे पिकलेले असतात.
इकडे बघ टग्गू कशी आहे, schmeckt gut. हा दाखव कशी खाल्ली तू एकदा. हो का?
ह्या कशा लागता हो सगळं?
हा, हे ते दुसरं सेमच दिसतं. हम्म. हे थोडे आंबट आहे निर्गुण. त्या झाडाच्या मस्त आहे.
हा हो.
आ,
बाबू, ह्या चांगल्या आहे की त्या अगोदरच्या चांगल्या आहे का? ह्या चांगल्या आहे की अगोदर?
या झाडाची कशी आहे?
मी आपल्या सायकल कुलूप लावून आलो.
हम्म. मी काय म्हणते हो, या झाडाच्या कशा आहे खाऊन पाहिले.
काय? त्याच्यापेक्षा त्याच्या त्या झाडातून जे आणलं ते छान लागल्या मला आता.
ह्या पण छान आहे, मस्त आहे, मोठे मोठे आहे. हम्म, आणि ज्युशी पण आहे. हे बघ किती मोठे आहे, एकदम लाल आहे.
बुवा, तुम्हाला चेहरा दिसत नसतील कारण की ते जास्तच छोटे आहे आणि मला पण काही दिसून नाही राहिले मोबाईल मधून.
आहे ग, खूप आहे. हे बघ, हे बघ,
हे बघा, आता दिसताना एवढे सारे आहे.
हे बघ किती किती मोठे आहे. एकदम खाली आहे, एकदम खाली आहे.
तिथे पण हे इथे आहे.
हे बघ वरती, इथून बघ, इथून बघ, इथे ये, इथून बघ किती मोठे दिसत, किती मोठे.
गोयाचा गोया.
घे का टाकू, हे घे ना. मस्त आहे, गोड आहे. हम्म. घे. पानं नको तोडू बेटा, नुसते अशा काड्या काड्या तोड, जास्त नको तोडू पानं.
ऍपल ऍपल. ओ भागा तका तका भागा ओ भागा तका.
चला चला.
तर आमच्या आता मस्त फ्रेश फ्रेश ज्या चेऱ्या आहेत त्या खाणं पण झाल्या आणि सोबत पण घेतल्या थोड्याफार. तर आणि इकडे ना ज्या आजी आजोबांना असे सायकल चालवता येत नाही त्यांच्यासाठी अशा स्कूटर असतात, मस्त आपले स्कूटर घेता आणि इकडे तिकडे फिरता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारचा हा आता व्हिडिओ आहे. कबूतर मस्त आपला इथं निवांत बसलेला आहे आणि आज पण खूप ऊन आहे, कालच्यापेक्षा आज खूप ऊन आहे. आणि त्याला मी थोडेसे तिथं असे दाणे ठेवते, आपले जे ब्रोकन राईस असतो तो ठेवते आणि थोडा एका वाटीमध्ये पाणी, त्या आशेने बिचारे येतं, थोडं दाणे जेवढं खायचं तेवढं खातो आणि थोड्या वेळ निवांत बसतो आणि मग परत जातो. तर मी तुम्हाला सांगितलं होतं का मला शुक्रवारी अन्वीला घेऊन जायचं होतं क्लिनिकला, तर त्या दिवशी तर डॉक्टर लवकर निघून जाते म्हणून जाता आलं नाही, म्हणून आज तिला मला घेऊन जायचं आहे. तिचं किंडरगार्टन झाल्यानंतर तिला घेऊन जाईल, म्हणजे दोन नंतर. तर मंडेला सकाळी पण चालू असतो आणि दुपारी दोन नंतर दोन वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत तिथं डॉक्टर असते क्लिनिकमध्ये. तर म्हटलं आज तिला घेऊन जाते किंडरगार्टन झाल्यानंतर. तर सकाळची माझी जी कामं होती ती सर्व आवरून झालेली आहे. स्वयंपाक वगैरे, क्लिनिंग, आपलं घर वगैरे पूसपास ते सर्व झालेलं आहे. आता पटकन जेवण करून घेते. तिची जी बुक असते इकडचं वॅक्सिन वगैरे सर्व तिथं दाखवावं लागतं, ते बुक घेऊन जाते सर्व तिचं सोबत, म्हणजे काय काय दिलेलं आहे ते पण डॉक्टर चेक करून घेते सर्व तिचं वॅक्सिन वगैरे, म्हणजे त्यावरून ती बघेल की काही इन्फेक्शन वगैरे आहे की काही खाण्याचं आहे का काही ॲलर्जी आहे असं त्यावरून ती बघू शकते. म्हणून तिचं सर सर्व जे कागद वगैरे होते डॉक्टरचे ते सर्व मी चेक करून घेतले एकदा आणि सर्व बॅगमध्ये भरून थोडं त्यांच्यासाठी खाण्यासाठी घेतलेलं आहे, कारण की त्या डायरेक्ट किंडरगार्टनमधून मी त्यांना सायकल घेऊन तसे क्लिनिकला जाणार आहे. तर आमच्या घरापासून लगभग क्लिनिक हे आहे ते पाच सहा किलोमीटरवर असणार, म्हणजे सहा किलोमीटर जाणं आणि सहा किलोमीटर येणं असं सायकलनी जात आहे. तर अदितीला पण घेऊन जात आहे, कारण अदितीचे बाबा ऑफिसला गेलेले आहे, तर घरी तिला एकटीला ठेवू शकत नाही म्हणून तिला पण सोबत घेऊन जाते आणि अन्वीला माझ्या सायकलवरती तिचं सीट लावून तिला नेते. तर आता माझी सर्व तयारी झालेली आहे, सर्व तिची फाईल वगैरे घेतली सोबत, थोडं त्यांच्यासाठी असे शॅलो फ्राय पोटॅटो करून घेतले मुलींसाठी, थोडं जिरं वगैरे टाकून, आणि त्याच्यानंतर बॉटल वगैरे जे गरजेचं आहे त्यांच्यासाठी ते घेतलं आणि त्यांचे हेल्मेट वगैरे घेऊन आता मी चालले क्लिन आधी त्या किंडरगार्टनमध्ये जाते, किंडरगार्टनमधून मग त्यांना घेऊन तशी मग मी नंतर क्लिनिकमध्ये जाते. तर इथं आमच्या ज्या सायकल असतात ते खा खालच्या केलरमध्ये असतात, म्हणजे तळघरामध्ये असतात. तर ते सायकलवरती काढणं म्हणजे एक कसरतच असते. एकतर ती खाली खालच्या पायऱ्यावरून वर आणणं, म्हणजे वरून खाली नेणं इझी राहते, पण खालून वर आणणं ना खूप एक मोठी कसरतच असते. तर मुलींना घेऊन मी गेले डायरेक्ट क्लिनिकमध्ये. आता क्लिनिकमध्ये पोचलेलो आहे. तिथं डॉक्टरनी थोडं वेट करायचं सांगितलं, कारण की आज आमची अपॉइंटमेंट नव्हती. डायरेक्ट अपॉइंटमेंट घेऊन मी तिथं, म्हणजे न अपॉइंटमेंट घेता डायरेक्ट मी तिथं गेली होती, त्याच्यामुळे थोडा वेट करावा लागला. मग तेवढ्या टाईममध्ये त्यांना जे खायला आणलेलं होतं ते खाऊ घातलं आणि आता आमचं चेकअप वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर. तिथं अलाऊ नव्हतं, नसते क्लिनिकमध्ये आतमध्ये व्हिडिओ करणं, म्हणून जास्त मी करू शकले नाही. तेवढं त्या पोटॅटो तुम्हाला <laughs> दाखवले. तर तिचा चेकअप वगैरे झाला. तर डॉक्टरचं असं म्हणणं आहे तिला म्हणजे थोडं असं एक व्हायरल इन्फेक्शनसारखं पण असू शकते, कशामुळे तर त्याच्यामुळे पण होऊ शकते. नाहीतर मग एक आहे दुसरं की ड्राय स्किनमुळे, तिची स्किन थोडी ड्राय आहे त्याच्यामुळे पण ते तिला असं होऊ शकते. तिला असं थोडं बारीक बारीक असं पुरळ आल्यासारखं मला वाटत आहे. आधी पण वाटत होतं तसं, पण आधी पण डॉक्टर तीच सांगत होती ड्राय स्किनमुळे, पण ते आता थोडं वाढल्यामुळे थोडी काळजी वाटत होती. ती बघते आता दोन म्हणजे दोन महिने ते क्रीम जी दिली आहे ते लावून बघते, त्यांनी जर नाही झालं तर मग आणखी परत दुसरी टेस्ट करायची आहे. तर तिथं मग बेकरी आहे आणि हा जो एरिया आहे आमच्या जुन्या घर घराजवळचा आहे, इथंच आम्ही राहायचो. म्हणजे मुलींना आधी क्लिनिकमध्ये आणायचं असलं की मस्त तिथूनच खाली उतरलं का क्लिनिक राहायचं. तर त्यांना ब्रेड वगैरे घेऊन दिला आणि इथं मी शॉपमध्ये आले तर मला थोडे अशा लूज पॅन्ट बघायच्या होत्या आणि मुलींना पण थोड्या लूज पॅन्ट बघायच्या होत्या. तर मी तिथं ट्राय केल्या, थोडे एक दोन पॅन्ट ट्राय केली, त्यातली यातली एक पॅन्ट मला आवडली. म्हणजे इकडे आता समर छान ऊन तपते इकडे, त्याच्यामुळे मग म्हटलं थोडी लूज पाहिजे मुलींसाठी पण आणि माझ्यासाठी पण. थोडं मोकळं असलं का गरमी होत नाही आणि त्यात त्यात असं आपल्याकडे होतेत ना घामवाया वगैरे उन्हामुळे, तसं पण होऊ शकते अन्वीला पण, हे वेगळंच काहीतरी वाटत होतं. तर इथं एक बेकरी आहे, तर मुलींना केक खायचा होता, तर दोघींना एक एक पेस्ट्री घेऊन दिली आणि त्याच्यानंतर खाणं वगैरे झालं. इथं बघू शकता तुम्ही खूप सारे असे फुलं आलेले आणि आज वेदर छान असल्यामुळे ना खूप गर्दी होती मार्केटमध्ये, खूप सारे लोक होते. तर त्यांची पेस्ट्री वगैरे खा सर्व खाऊन झालं, त्यांना एकदा पाणी वगैरे पाजून दिला. संध्याकाळचे आता लगभग पाच वाजले असणार, तर म्हटलं आता चला पटकन घरी जाऊया, कारण की घरी जायला आम्हाला पण पंचवीस तीस मिनिट लागतात. म्हणजे मी एकटी असली का मी वीस मिनटात येते, पण मुलीसोबत असल्या का मग अदिती पण सायकल चालवते, त्याच्यामुळे मग थोडं एक एक दोन ठिकाणी थांबलं का मग त्यांना पाणी वगैरे दिलं का मग थोडा आराम झाला का परत आपली अदिती जी आहे ती सायकल चालवायला सुरुवात करते, नाहीतर मग कंटिन्यू चालवून ती थकून जाते. घरी आल्यानंतर स्वयंपाकाचा टाईम झालाच होता. पटकन हातपाय धुवून घेतले आणि लागली स्वयंपाकाच्या तयारीला. तर सॅटर्डेला मी गेली होती शॉपमध्ये, इंडियन शॉपमध्ये, तिथून शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या मी. तर म्हटलं आज मस्त त्याची रस्सा भाजी करूया तर आणि ते तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर इथं ज्या शेंगा आहे त्या मी छान अशा सोलून घेते वरून, जेवढी मला त्यांची सा जी साल आहे ती काढ तेवढी काढत आहे. त्याच्यानंतर थोडं तेल घेतलेलं आहे आणि आधी ज्या शेंगा आहेत त्या शिजवून घेऊया. तर तेलामध्ये मी थोडं हळद आणि थोडं मी मीठ टाकलेलं आहे आणि तेलामध्ये असं थोडं परतून घेतलेलं आहे शेंगा आणि थोडं पाणी टाकून आपल्याला शेंगा थोड्या अर्ध्या शिजवून घ्यायच्या आहे. अर्ध्यानंतर आपण भाजीमध्ये टाकून शिजवून घेऊ शकतो, पण आधी आता सध्या अर्ध्या शिजवायचं आहे आणि थोडं आता याच्यानंतर मी पाणी टाकणार आहे. अशा शिजलेल्या शेंगा पण खूप छान लागतात. माझ्या दोन्ही मुलींना खूप भयंकर या शेंगा आवडतात, पण इकडे ना आमच्या सिटीत तर मिळतच नाही. ज्या सिटीमध्ये मी राहते त्या सिटीमध्ये या शेंगा मिळतच नाही. दुसऱ्या जर मी हॅनोवरला किंवा तिकडे ब्राउनशेकला कुठं गेली तर मग तिथून मी शेंगा आणते. चार शेंगा आज मी आणलेल्या होत्या, तर म्हटलं अर्ध मुली अर्ध्या शेंगा ज्या आहेत त्या मुलींसाठी ठेवूया आणि नंतर अर्ध्या शेंगा आहे त्या भाजीत टाकूया. तर पाणी टाकून ठेवलेलं आहे, आपल्या शेंगा तिकडे शिजवायला ठेवलेल्या आहे. तोवर जे वाटण आपल्याला लागणार आहे त्या वाटणची मी इकडे तयारी करून घेत आहे. तर इथं मी खोबरं घेतलं आहे. खोबरं मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन छोटे छोटे कांदे घेतलेले आहे मी. कांदे मस्त उभे कापून घ्यायचे, थोडं तेल टाकून मस्त लाल कलर येईपर्यंत आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहे. आणि इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाणे पण मी भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे नाही घ्यायचे असेल तर तुम्ही तीळ पण इथं घेऊ शकता. तर हे सर्व आपल्याला वाटण करायचं आहे. त्याचबरोबर मी थोडंसं अद्रक आणि लसूण आणि हिरवे हिरव्या ज्या मिरच्या आहे त्या घेतलेल्या. याचं मस्त आपल्याला बारक बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इकडे आपल्या शेंगा पण मस्त शिजून झालेल्या आहे. मी केव्हाच गॅस बंद क केलेला होता, कारण आपल्याला ह्या शेंगा फक्त अर्ध्या शिजवायच्या आहे. जास्त जर शिजल्या तर मग आपण जेव्हा ह्या भाजीमध्ये टाकू तेव्हा भाजीमध्ये एकदम मिक्स होऊन जातात आणि ते खायला असं बरं वाटत नाही, म्हणून याला जास्त शिजवायचं नाही, अर्ध्या शिजवायच्या, अर्ध्या थोड्या कच्च्या ठेवायच्या. तर शेंगा मी काढून घेतलेल्या आहे. त्याच कढईमध्ये मी मस्त तेल टाकून घेतलं आहे. आपलं तेल मस्त गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं आणि थोडी मोहरी टाकायची आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता मस्त. आणि त्याच्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला टाकायचं आहे. वाटण मस्त परतून घ्यायचं.
तर आणि त्याच्याबरोबर वाटणामध्ये चवीनुसार लाल तिखट, हिंग आणि इथं मी कांदा लसूण मसाला वापर वापरलेला आहे आणि थोडासा गरम मसाला. तर कांदा लसूण मसाला नसेल तरी चालते, असलं तर फारच छान. आता हे वाटण आपल्याला छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती तुम्ही मस्त त्याला तेल सुटेपर्यंत प परतून घेऊ शकता. तर मी तिथं वाटणावरती मस्त झाकण ठेवून दिलेलं आहे, कारण थोडे शितोळे त्याचे उडत होते. तर तिथं मी मस्त आपलं वाटण होईपर्यंत इथं भाकर टाकून घेते. आज एकच भाकर टाकायची होती म्हणून म्हटलं तेवढ्यात तिकडे मी वाटण होईपर्यंत टाकून घेते. तर वाटण मस्त झालेलं आहे. आता मी यामध्ये टाकत आहे गरम पाणी. आपलं मिक्सरचं भांड्याचं जे पाणी आहे ते मस्त मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते पण पाणी मी यामध्ये मी टाकलेलं आहे. थोडं पाणी टाकून घेतलं. त्याच्यानंतर ज्या शेंगा होत्या त्या मी आता टाकून घेतलेल्या आहे. इथं मी गरम पाणी यूज करत आहे. थंडही केलं तरी चालते, पण गरम पाण्यानं आपल्या भाजीला मस्त अशी थोडीशी तर येईल, छान वाटते दिसायला. तर इथं मस्त आपली भाजी जी आहे ती आता झालेली आहे. तुम्हाला जशी भाजी पाहिजे, म्हणजे कोणाला थिक पाहिजे असणार जास्त आणि कोणाला पातळ पाहिजे असणार, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला लगेच उकड आलेली आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर इथं टाकून घेतलेली आहे. मस्त आपली अशी शेंगाची भाजी किंवा आमटी पण म्हणू शकता तयार आहे. भाकर, चपाती किंवा भाताबरोबर खा, कशाबरोबर पण खाल्लं तरी हरकत नाही. कशाबरोबर पण ही भाजी मस्त लागते. तर थोडंसं त्याच्याबरोबर मी सलाड कापून घेतलेलं आहे. कैरी होती थोडी पूजेची, तुम्ही बघितलं असणार, थोडी कैरी होती. त्याच्यानंतर थोडं गाजर घेतलेलं आहे आणि थोडीशी काकडी घेतलेली आहे. त्याच्यावरती मस्त मीठ टाकलेलं आहे. त्याच्यावरती मी थोडं तिखट आणि तेल पण टाकते, पण तिखट मुलींना आवडत नाही म्हणून थोडासा मी किंचित असा गरम मसाला त्यावरती टाकलेला आहे. तर आपलं सलाद पण तयार आहे. इकडे भाजी आहे, भाजी पण तयार आहे आणि मस्त त्याच्याबरोबर मी भाकर केलेली आहे अदितीच्या बाबासाठी, कारण की थोडं दुपारी घाई झाली होती म्हणून <laughs> माझ्या माझ्या ज्या चपात्या होत्या त्या बाकी होत्या. मी घाईघाईमध्ये एकच चपाती खाऊन गेली होती क्लिनिकमध्ये, तर माझ्या दोन चपात्या बाकी होत्या म्हणून एकच मी त्यांना भाकर टाकली आणि मुलींसाठी एक छोटीशी टाकली. तर इथं आपली मस्त भाजी तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे आणि चवीला पण खूप छान झालेली होती. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.